नमस्कार. ललिता पंचमी हा सण अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच शरद नवरात्रीला साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी कामदेवाच्या भस्मातून जन्मलेल्या भंडासुराचा वध करण्यासाठी देवी ललिता अग्नीतून प्रगट झाली होती. महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांमध्ये या सणाला विशेष असे महत्त्व आहे. तर दक्षिण भारतात देवी ललिता देवी चंडी म्हणून ओळखली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. यावर्षी ललिता पंचमीचे व्रत 7 ऑक्टोबर 2024 रोजी पाळले जाणार आहे. तर जाणून घेऊया काय आहे ललिता पंचमीचे महत्त्व आणि पूजा पद्धत. ललिता या शब्दाचा अर्थ खरं तर खेळकर, आकर्षक आणि इष्ट सुलभ असा आहे. ब्रह्मांड पुराणातील ललित पाख्यानामध्ये ललिता देवीचे वर्णन केले आहे. ललिता देवी त्रिपुर सुंदरी ही आद्य शक्तीची मूर्ती आहे. ती निर्विवाद सर्वोच्च शक्ती आहे. देवता आणि भक्तांचे रक्षण करण्यासाठी आणि कामदेवाच्या राखेतून जन्मलेल्या शक्तिशाली भंडासुराचा वध करण्यासाठी ती ज्ञानाच्या अग्नी चिदाग्निकुंड संभूतातून प्रगट झाली होती. प्रचलित कथापासून कोट्यावधी ग्रह, तारे, आकाशगंगा तसेच ब्रह्मांड, शिव, ब्रह्मा, विष्णू, इंद्र, अग्नी, वरुण, मानव, प्राणी, पक्षी, सूक्ष्मजीव इत्यादीचा जन्म त्यांच्यापासून झाला आहे. देवी ललिता मणिद्वीपमध्ये श्री कामेश्वर आणि तिच्या इतर विषयासह निवास करते. ललिता पंचमीचे महत्त्व आपण आता जाणून घेणार आहोत. शारदीय नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेसह माता सती स्वरूपा ललिता देवीच्या पूजेला अत्यंत महत्त्व आहे. आई ललिता देवी यांना कामेश्वरी देवी म्हणूनही ओळखले जाते. या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने वैवाहिक जीवनातील सर्व अडचणी आणि अडथळे दूर होतात. व्यक्तीला सर्व रोग आणि दुःखांपासून मुक्ती मिळते, दीर्घायुष्य मिळते आणि संततीचे सुख देखील प्राप्त होते. जीवनातील सर्व सुखाचा उपभोग घेतल्यानंतर व्यक्तीला शेवटी मोक्ष प्राप्त होतो. तर असे हे ललिता पंचमीचे व्रत तुम्ही नक्की करा. ललिता पंचमी 2024 रोजी 2024मध्ये आपण त्याचा मुहूर्त पाहणार आहोत. तर ती 7 ऑक्टोबर सोमवार 2024मध्ये ललिता पंचमीचा प्रारंभ सकाळी 9:47 होणार आहे आणि समाप्ती 8 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजून 17 मिनिटांनी होणार आहे. याचा पूजाविधी मी आता थोडक्यामध्ये तुम्हाला इथं सांगत आहे. ललिता पंचमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान आणि ध्यान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. ललिता देवीचे ध्यान करा आणि व्रत उपासना करा. पूजेच्या ठिकाणी स्वच्छ पाट ठेवा, त्यावर लाल किंवा पिवळे कापड पसरवा. सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा करा. त्यानंतर देवी ललिता मूर्ती किंवा चित्रासमोर अगरबत्ती लावा. खालील मंत्रांचा उच्चार करून पूजा सुरू करा. ओम श्री ललिता त्रिपुरा सुंदरिये देवे नमः. आता देवीला रोळी, सिंदूर, सुपारी अर्पण करा. नैवेद्य म्हणून मिठाई आणि फळे अर्पण करा. या दिवशी ललिता देवीला केशरची खीर अर्पण करायची परंपरा आहे. यानंतर देवीची आरती करून प्रसाद वाटप करावा आणि यानंतरच उपवास सोडावा. तर अशा प्रकारे या वर्षीच्या ललिता पंचमीला म्हणजेच उद्याच्याला पाचव्या दिवशी ललिता पंचमीची पूजा नक्की करा आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करा. धन्यवाद.